बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा राखी पौर्णिमेचा सण आज देशभरात साजरा होतोय. भावाच्या मनगटावर बांधलेल्या राखीच्या धाग्यातून बहिणीचा भावावरील अतूट विश्वास आणि त्यातून निर्माण झालेला भावबंध दिसून येतो. बहीण भावातलं नातं हे निस्वार्थी आणि पवित्र असतं. प्रत्येक बहीण आजच्या दिवशी भावाला राखीच्या प्रेमरूपी बंधनात बांधून ठेवते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भाऊ आणि बहिणीच्या अनोख्या नात्याचा हा सण असून यामुळे प्रेम आणि विश्वासाचं नातं बळकट होतं असं त्यांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक सीमा ओलांडून विविधतेत एकतेचं दर्शन घडवणारा हा सण असून महिलांच्या अधिकाराचं रक्षण करण्याच्या आपल्या प्रतिबद्धतेला बळकटी देणारा देखील हा सण असल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. आज नारळी पौर्णिमा देखील साजरी होत आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमेला कोळी बांधव समुद्राला वरुण दैवताचं प्रतीक मानून पूजा करतात आणि नारळ अर्पण करतात. पावसाळ्यात खवळलेला समुद्र शांत व्हावा, मासेमारीसाठी जाणाऱ्या बोटी सुखरूप राहाव्यात यासाठी मच्छीमार या दिवशी सागराची प्रार्थना करतात.